केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्यास तुटपुंजा निधी देऊन निधी वाटपामध्ये अन्याय केला असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने बुधवारी टेंभुर्णी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर केंद्र शासनाच्या विरोधात अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र रोष अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संजय कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे माढा तालुका अध्यक्ष औदुंबर देशमुख, टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे, विनोद पाटील यांच्यासह प्रमुख नेते व कार्यकर्ते हे केंद्राने महाराष्ट्र राज्यास अर्थसंकल्पात निधी वाटप करताना महाराष्ट्र राज्यावर अन्याय केल्याच्या भावनेने करमाळा चौकात एकत्र आले होते. यावेळी दयानंद देशमुख, आलेगावचे सरपंच समाधान पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका उपाध्यक्ष गणेश कवडे, सरचिटणीस स्वप्नील शिंदे, दादासो गायकवाड, दादा वंजाळे, संभाजी वाघे, मृणाल महाडिक, पांडुरंग महाडिक, बाबा महाडिक, गौरव महाडिक, सिद्धेश्वर ताटे, विशाल मस्के, तेजस निंबाळकर, गणेश कुटे, सूरज बागवले, संदीप कुटे, विशाल मस्के, नागेश गायकवाड, भैया शेख, शुभम यादव, दीपक देशमुख, शरीफ काझी, अक्षय केचे, गणेश यादव, सौरभ चव्हाण, यश चिवडे, रोहित गिटे आदी जण उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
बैठकीमध्ये अजितदादा एका भाजपच्या मंत्र्याला म्हणले की काय आता मी जमीन विकू का? म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती तुम्हाला सगळ्याला माहीत आहे आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेशला पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा निधी दिला आणि महाराष्ट्रातनं मात्र एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी पाठिंबा देऊन सुद्धा अगदी त्यांच्या दहा टक्के सुद्धा मदत या ठिकाणी दिलेली नाही. महाराष्ट्राचा द्वेष करायचा, महाराष्ट्रातलं अर्थकारण संपवायचं आणि ते सगळं गुजरातला हलवायचं, हा डाव कालच्या अर्थसंकल्पातून दिसतोय.
पण आपल्या देशाचा अर्थसंकल्प बघितला गेला तर महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी कुठलीही उपयोजना नाही. शेतकऱ्याच्या दृष्टीने असेल, महाराष्ट्रातल्या युवकांच्या दृष्टीने असेल, गेली दहा वर्ष झालं भाजपचं सरकार आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील उद्योगधंदे पळवण्याशिवाय केंद्राने काही केलेलं नाही आणि महाराष्ट्र कसा आर्थिक दुर्बल होईल एवढंच त्या ठिकाणी लक्ष आहे. आणि कालच्या आम्ही अर्थसंकल्पाचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार.
खरंच महाराष्ट्राच्या जनतेवरती अन्याय केलेला आहे. कारण आपण बघितलं, आज महाराष्ट्र हा सुद्धा एक देशातलं प्रमुख राज्य आहे आणि सगळ्यात मोठा कर हा महाराष्ट्र राज्यातून जातो. एकीकड देशाचे पंतप्रधान मुंबईला आल्यानंतर म्हणतात की मला महाराष्ट्र हा देशाचं एक आर्थिक कणा या ठिकाणी बनवायचा आहे. आणि आज कालच्या बजेटमध्ये जर बघितलं तर आज महाराष्ट्राच्या जनतेवर खरंच केंद्र सरकारनं अन्याय केलेला आहे. आणि आता जर आपण बघितलं तर आज कर प्रचंड प्रमाणात आज त्या ठिकाणी वसूल केला जातोय. आज शेतकऱ्याच्या मालावरती सुद्धा आज कर घेतला जातोय. आता मजुराकडून म्हणजे शेतात खोदकाम करणाऱ्या जे आपण म्हणतो बरसं काढतात अशा लोकांकडूनच आता कर घ्यायचा बाकी राहिलेला आहे. आणि आज आपण बघतोय कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो महाविकास आघाडीला शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाला जो दहापैकी आठ खासदार येऊन जो स्ट्राईक रेट मिळाला, त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेबांवरती कालच्या अमित शहानी सुद्धा या राज्यामध्ये येऊन सडकून टीका केली. पण आज मी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाला की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानी जनता आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ही जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा तुतारीचं चिन्ह या दाबून या ठिकाणी विधानसभेचा उमेदवार प्रचंड मताने या ठिकाणी विजय करण्याचा निश्चय आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं केलेला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.